सर्वांना सस्नेह नमस्कार. मी मनोहर पंडित गावित 360° सप्तरंगी चौफेर या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
विद्यार्थी मित्र हो, आज आपण आपल्या सुलेखन या मालिकेतील पुढचं अक्षर बघणार आहोत. हे आपण 6 स्टेपमध्ये, 6 पायऱ्यांमध्ये शिकणार आहोत. त्यातली आपली दुसरी पायरी अर्धा गोल आणि परत अर्धा गोल. बघा, पहिल्यांदा पहिली पायरी अर्धा गोल, परत दुसरी पायरी अर्धा गोल, परत तिसरी पायरी छोटीशी आडवी रेषा, परत बघा अर्धा गोल, परत अर्धा गोल, तिसरी पायरी आडवी रेषा, चौथी पायरी उभी रेषा, पाचवी पायरी उभी रेषा. इथपर्यंत झाल्या आपल्या 5 पायऱ्या. आलं तुम्हाला ओळखायला काय ते? परत एकदा पहिली पायरी अर्धा गोल, दुसरी पायरी अर्धा गोल, तिसरी पायरी आडवी रेषा, चौथी पायरी उभी रेषा, पाचवी पायरी उभी रेषा. दोन उभ्या रेषा आल्या म्हणजेच काय आहे? आहे. शेवटची पायरी शीर्षरेषा. इथं आपला झाला आ. आता हेच आपण परत एकदा बघूया. पहिली पायरी अर्धा गोल, दुसरी पायरी दोन अर्धे गोल काढायचे आहेत, एक अर्धा गोल झाला, दुसरा अर्धा गोल. आलं लक्षात? तिसरी पायरी परत पहिल्यापासून 1 2 3 आडवी रेषा छोटीशी, परत 1 अर्धा गोल, 2 अर्धा गोल, 3 छोटीशी आडवी रेषा, 4 उभी रेषा, 5 उभी रेषा, परत रिपीट एकदा. एक अर्धा गोल, दोन अर्धा गोल, तीन आडवी रेषा छोटीशी, चार उभी रेषा, पाच उभी रेषा आणि सहावी पायरी शीर्षरेषा, डोक्यावरची रेष. आलं का लक्षात? सोपं आहे. परत एक, सांगा, अर्धा गोल, अर्धा गोल, दोन, आडवी रेषा तीन, उभी रेषा चार, उभी रेषा पाच, शीर्षरेषा सहा. अशा प्रकारे आपण सहा पायऱ्यांमध्ये आ काढला. आ. परत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, शीर्षरेषा, शेवटी आ. परत एकदा बघू नव्यानं. एक अर्धा गोल, दोन, एक, दोन, अर्धा गोल, अर्धा गोल झाले दुसरी पायरी. परत एक, दोन, तीन, छोटीशी आडवी रेषा, झाल्या तीन पायऱ्या. हां, एक, दोन, तीन, चार उभी रेषा, पाच उभी रेषा. पाच पायऱ्या झाल्या इथपर्यंत आपल्या बघा. परत एकदा नव्यानं. एक अर्धा गोल, दोन अर्धा गोल, तीन आडवी रेषा, चार उभी रेषा, पाच उभी रेषा, सहा शीर्षरेषा, डोक्यावरची रेषा. सहा स्टेपमध्ये आपण आ काढला. परत एकदा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आ. आपला आ पूर्ण झालेला आहे. परत एक, दोन. असला सराव आपण एक आपल्या वहीच्या एक पेज भरून करायचं आहे बरं का. आलं का लक्षात? करणार ना सगळे? चला मग आता आपली वही काढा.